आपसी झुंजीत वन्यप्राणी बिबट्याचा मृत्यू, गस्ती दरम्यान आढळला मृतावस्थेत बिबट. अर्जुनी मोरगावच्या सोनेगाव जंगलातील घटना. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत येणाऱ्या बोंडगाव देवी सहवन क्षेत्रातील नियत क्षेत्र बोदरा येथील मौजा सोनेगाव झुडपी जंगल कक्ष क्रमांक तेरा अठ्ठ्याऐंशी येथे दिनांक बावीस मे रोजी गुरुवारला रात्री बोंडगाव देवी सहवन क्षेत्राच्या क्षेत्र सहाय्यक आर एस भोगे गस्ती करीत असताना त्यांना वन्यप्राणी बिबट मृतावस्थेत आढळून आले असून या घटनेबाबत नोंद घेऊन मोका पंचनामा व वनगुन्हा जारी करण्यात आलाय. यावेळी रात्र झाली असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात वन्य मृत वन्यप्राणी बिबट्याला वन आगार अर्जुनी मोरगाव येथे हलविण्यात आले. दिनांक तेवीस मे रोजी शुक्रवारी सकाळच्या सुमारास नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, संरक्षण पथक दोनचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम ठोंबरे, अर्जुनी मोरगावचे नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, पशु संवर्धन विभाग पंचायत समिती अर्जुनी मोरगावचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर वामन डबेटवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर उज्ज्वल बावनथडे, मानद वन्यजीव रक्षक रुपेश निंबार्ते, मुकेश धुर्व यांच्या उपस्थितीत मृत वन्यप्राणी बिबटचे शवविच्छेदन करण्यात आले असून मृत वन्यप्राणी बिबटच्या मानेवर तसेच समोरील दोन्ही पायांच्या वरील भागात सुळेदात चावल्याचे व खांद्यावर नखांच्या जखमा दिसून आल्या, तसेच मानेचे हाड मोडल्याचे दिसून आले. यावरून सदर वन्यप्राणी बिबटचा मृत्यू हा वन्यप्राण्यांच्या आपसी झुंजीत झाला असावा असा प्रथमदर्शनी अंदाज आहे. मृत वन्यप्राणी बिबटचे वय अंदाजे सहा ते सात वर्ष असून तो नर प्रजातीचा होता. सदर घटनेचा वनगुन्हा जारी केला असून पुढील तपास सुरू आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
एक जण नाही धरला का बे बापा? लेबर कोणी का करू राहिला?
काडीनं धरून द्यायचा याला.
आता काय झकमाराई करून राहिला?
मोठी गाडी आहे.
तर ते एका तासात लागतात.
माशा लागले असतील, माशा लागले.
ते जे मॅगट्स आहेत ना पांढरे, ते एका तासात लागतात.
हो हो. आता माशा चालू झाल्या.
यामुळे चालू.
ब्लेड काही कामच नाही करत आहे.
एक डबा द्या आणखी.
व्हिडिओ कोणीच नाही काढत ना, काढतो ना.
भाऊ व्हिडिओ काढा म्हटलं ना.
आतमधून फ्रेश होतोय झाला.
भरपूर सर हा हा बा हा एवढा मोठा टोप आहे.
डीप होऊन जातो. हा. त्याच्या जागी हा घे.
हा एवढा मोठा टोप आहे हा.
आतमधून फ्रेश होत असेल. ब्लेड खूप टाक टाकू का?
भरपूर इकडे.